श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे ashadi ekadashi. ashadi ekadashi हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा दिवस आणि एक प्रकारचा सणच मानला जातो. या दिवशी प्रत्येक घरामध्ये उपवास केला जातो. लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या आणि वयोवृद्धांपर्यंत प्रत्येक जण हा आषाढी एकादशीचा उपवास करत असतं. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येकाला अनेक उपाय आणि अनेक सेवा करायची असतात आणि त्यातल्या त्यात आपल्या आईवडिलांना काळजी असते त्या म्हणजे आपल्या मुलांची. तर आपल्या मुलांसाठी आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. उद्या सर्वात प्रथम उठल्यानंतर उद्या ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर प्रथम आंघोळ करायची आहे. त्यानंतर पिवळ्या कलरचे वस्त्र असेल तर ती परिधान करायची आहे. सूर्याला अर्घ अर्पण करायचं आहे. अर्घ अर्पण करत असताना त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि त्याचबरोबर एखादं लाल फूल असेल तर ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंचे पूजन करायचं आहे. भगवान विष्णूंच्या पूजना अगोदर गणपती बाप्पांचं पूजन करायचं आणि त्यानंतर भगवान विष्णूंचं पूजन करायचं आहे. भगवान विष्णूवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाण्याचा, पंचामृतचा उपयोग करू शकता. त्यानंतर पिवळ्या कलरची वस्त्र, पिवळ्या कलरचे फुलं, मिठाई, गंध सर्व त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि सकाळ संध्याकाळ तुम्हाला आरती करायची आहे. भगवान विष्णूंची करा, विठ्ठलाची करा, रामाची करा, श्रीकृष्णाची करा, तुम्हाला जी कोणती येत असेल ती करा. हे सर्वच रूप भगवान श्री हरी श्री विष्णूंचे आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही ज्या कोणत्या देवाची पूजा कराल तर ती भगवान विष्णूंपर्यंत पोहोचतच असते. आषाढी एकादशीपासून श्री हरी विष्णू हे चातुर्मासामध्ये म्हणजेच 4 महिने योगनिद्रेमध्ये जात असतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या मुलांवरती राहावा असे प्रत्येकालाच वाटत असतं. हे 4 महिने आपले सुखी समाधानी जावे यासाठीच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता 1 ते 2 उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये मुलांना नजर दोष असेल तर त्यांच्यावरून तुम्हाला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत, तो पण एक उपाय आहे. आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी तुळशीला तुम्हाला काही वस्तू अर्पण करायच्या आहे, तर तो एक उपाय आहे. तर 2 उपाय आहे, तर यातील तुम्हाला जो जमेल तो उपाय तुम्ही करायचा आहे. सर्वात प्रथम मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा कमी होण्यासाठी मुलांवरनं आपल्याला काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत, तर तो उपाय आपण सर्वात प्रथम बघूया. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याच्याबरोबर पिवळी मोहरी असेल तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. काळी मोहरी म्हणजे आपण जी भाजीमध्ये वापरतो तर ती मोहरी घ्यायची आहे. खडे मीठ घ्यायचं आहे आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला एक कागदावरती ह्या वस्तू ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायचं आहे, बसण्यासाठी खाली आसन द्यायचं, मुलांचं तोंड हे पूर्वेकडे करायचं, तुमचं तोंड पश्चिमेकडे अशा पद्धतीने बसवायचं आणि त्यानंतर ह्या वस्तू मुलांच्या डोक्यावरनं पायाकडे उतरवायच्या आहेत. उतरवत असताना तुम्हाला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल, आल्याची गेल्याची बाहेरल्याची कोणाची नजर लागलेली असेल आईवडिलांची, तर ती सर्व नजर निघून जाऊ दे, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. आणि त्यानंतर ह्या वस्तू जर गावाकडे राहत असाल, चूल पेटवण्याची जर तुमच्याकडे सोय असेल तर त्या चूल पेटून त्यामध्ये ह्या वस्तू जाळायच्या आहे. आता गावाकडे नाही आणि चूल पेटवण्याची सुद्धा सोय नाही आहे तर काय करायचं, कापूर घ्यायचा, एखाद्या प्लेटमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आणि त्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहेत. जळेल तेवढ्या जळून द्यायच्या, बाकीच्या उरलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला निर्मल्यात टाकून द्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उद्या संध्याकाळी 5 ते 7च्या दरम्यान कधीही करू शकता. आता तुळशीला मुलांसाठी काही वस्तू अर्पण करायचं आहे तर त्याचाही उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघूया. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, सर्वात प्रथम तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती म्हणजे फुलवात जी असते तर ती एक फुलवात तयार करायची आहे आणि 4 वाती ह्या लांब तयार करायच्या आहेत. 4 लांब वाती तयार करायच्या, एक फुलवात, तर 4 दिशेला 4 लांब वाती तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असं 4 दिशेला 4 आणि एक फुलवात जी आहे तर ती उभी त्या दिव्यामध्ये मधोमध ठेवायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुमच्याकडे असेल तर मोहरीचं तेल टाका, नाहीतर जे कोणतं तेल तुम्ही पूजेसाठी यूज करता ते टाका आणि नसेलच तर तूपसुद्धा टाकलं तरीही चालेल, पण तूप हे गाईचंच असावं हे लक्षात ठेवा. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो तुळशीपाशी घेऊन जायचा आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर मुलांवरनं थोडंसं खडे मीठ ओवाळायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो अगोदर प्रज्वलित करून घ्यायचा, मुलांवरनं खडे मीठ ओवाळायचं आणि त्या दिव्यामध्ये एक 2 ते 3 दाणेच घ्यायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. टाकल्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व विघ्न, संकटे, अडचणी, दोष दूर कर, त्याच्या अभ्यासात, नोकरीत, शिक्षणात, व्यवसायात प्रगती होते, प्रत्येक क्षेत्रात त्याला यश मिळू दे अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तिच्या भोवती तुम्हाला 5 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर स्वतःभोवती घालायच्या आहेत आणि त्यानंतर मुलांनाही तिथे तुळशी मातेचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. सर्व जे काही दोष, अडचणी, संकटे असतात मुलांची तर ते सर्व नष्ट होतात. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो विझल्यानंतर परत तुम्ही म्हणजेच स्वतःच्या परत यूजसाठी म्हणजे घरामध्ये परत यूज करू शकता. हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सकाळीच करायचा आहे, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी करा. तर हे दोन्ही जे उपाय सांगितलेले आहेत तुमच्या वेळेनुसार, तुमच्या टाईमनुसार तुम्ही करू शकता, काहीही अडचण नाही.
तर अशा पद्धतीने हे जे उपाय ते करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.